आज मला छत्रपती शाहू महाराजांच्या नावाने हा पुरस्कार देण्यात आला. खरं तर छत्रपती शाहू महाराजांच्या नावाने पुरस्कार घेणं इतपत मी योग्य आहे का नाही, कारण छत्रपती शाहू महाराजांचं कार्य जर का आपण पाहिलं, फार मोठं कार्य. या जगामध्ये, या देशामध्ये अस्पृश्यांना सर्वात अगोदर आरक्षण देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते छत्रपती शाहू महाराज. या देशामध्ये समानता राहिली पाहिजे, या देशामध्ये समानता असली पाहिजे आणि ती समानता आणण्याचं काम छत्रपती शाहू महाराजांनी केलं. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा शिक्षण घेत होते त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांना आर्थिक मदत करण्याचं काम देखील छत्रपती शाहू महाराजांनी. आणि छत्रपती शाहू महाराजांच्या नावाने हा पुरस्कार मिळत आहे आणि तो पण ऋषितुल्य व्यक्तिमत्व आदरणीय सबनीस सरांच्या हस्ते. सबनीस सरांबद्दल मी काय सांगायची आवश्यकता नाही, सर्व जग ओळखतो. परवा त्यांचा 75वा वर्ष साजरा झाला. देशाचे नेते जे शरद पवार, आता आपल्या सर्वांना माहिती आहे, शरद पवार अनेक वर्ष मुख्यमंत्री होते. या महाराष्ट्राचं राजकारण शरद पवारांना जेवढं कळतं तेवढं मला वाटत नाही बाकी कोणाला कळतं. एवढं वर्ष मुख्यमंत्री होते शरद पवार त्या कार्यक्रमाला होते. परत अजून एक देशाचे गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, सुशीलकुमार शिंदे शरद पवार यांच्या हस्ते त्यांचा सन्मान सोहळा झाला. त्याबद्दल पुन्हा एकदा आपण त्यांचं अभिनंदन करूया. त्यांच्या हस्ते हा पुरस्कार मिळाला. आणि खरं तर आडकर साहेबांनी सांगितलं या ठिकाणी की आम्ही असे हिरे शोधतो आणि त्यांना पुरस्कार देतो आणि त्यांच्या पुरस्कारामध्येच आमचा पुरस्कार आहे, त्यामध्येच आमचा सन्मान आहे, असा विचार करणारे माणसं आता फार कमी राहील. आणि त्यामुळे विठ्ठल दादा यांना आपण रमाई पुत्र म्हणतो, म्हणजे महामाता रमाईचं स्मारक कुठेही नाही. देशातलं पहिलं महामाता रमाईचं स्मारक पुण्यामध्ये ज्यांनी केलं आणि त्याचं उद्घाटन राष्ट्रपतींच्या हस्ते केलं, असे विठ्ठल दादा.
विठ्ठल दादा म्हणजे जिवंत माणसाला सन्मान देणारा हा माणूस, जिवंत माणसाला. आता आजकाल काय होतं आपण बघतो, मेल्यानंतर सर्व येतात आणि भाषणं करतात लेले साहेब. मेल्यानंतर भाषणं एवढे लांब करतात की अमुक चांगला होता, असा होता, तसं होता, परंतु जिवंत असताना ज्या वेदना असतात त्या मात्र माणसाच्या वाट्याला येतात. आणि जिवंत माणसाचा चांगल्या माणसाला चांगलं म्हणणं आणि वाईट माणसालाही चांगलं म्हणणं हे जर या जगात कुणाला जमत असेल तर ते म्हणजे विठ्ठल दादा. तर मी आभारी आहे, आपण मला हा सन्मान दिला. काकू, हा जो सन्मान आहे हा खऱ्या अर्थाने शाहू महाराजांनी ज्या घटकांसाठी काम केलं, ज्या वंचितांसाठी काम केलं, तर त्या घटकांमध्ये मी देखील काम करतो. मग ते असंघटित कामगार असतील, अत्यंत गरीब घटकामधल्या कागद कागदपत्रा वेचणाऱ्या महिला असतील, धुणे भांडे काम करणाऱ्या महिला असतील, आमचे रिक्षा चालक असतील, फेरीवाले असतील, बांधकाम मजूर असतील, अशा या वंचित बहुजन कष्टकऱ्यांना मी हा सन्मान अर्पित करतो, कारण की हा त्यांच्यामुळे मला सन्मान मिळाला. कारण विठ्ठलदादांनी सांगितलं की का सन्मान दिला तर तुमच्यामुळं, कारण तुमच्यामध्ये जे 25 वर्षे मी सातत्याने काम केलं त्याचा हा सन्मान आहे. खरं तर माझं आयुष्य अत्यंत गरीब कुटुंबातून, माझं बालपणी दुष्काळ पडला आमच्या गावाकडे आणि वडील आळंदीमध्ये आले. माझे आजी आणि आजोबा आळंदीमध्ये राहत होते. दुष्काळामध्ये वडील आळंदीमध्ये आले, 72ला दुष्काळ पडला होता. तर त्यावेळेस तर माझा 76चा जन्म, म्हणजे तेव्हा माझा जन्म बी नव्हता. तर त्या काळी दुष्काळामध्ये वडील आळंदीमध्ये आले आणि आळंदी येथे माझे आजी आणि आजोबा राहत होते, त्यांच्याकडे आले. अत्यंत गरीब कुटुंबामधून सनी मी आलो. लहानपणी माझं शिक्षण अर्धवट सुटलं, परंतु आळंदीमध्ये मात्र मी शिक्षण घेतलं. माझ्या आजोबाची खूप इच्छा, माझे आजोबा वारकरी होते. म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये सबनीस सर असे पायी वारी करायचे. आता जी पंढरीची वारी केली ना, तसे पूर्वीच्या काळामध्ये काही लोक नित्यनियमाने वारी करायची. म्हणजे शुद्ध एकादश म्हणजे पंढरपूरची असते आणि क्रुद्ध एकादश आळंदीची असते. तर ते क्रुद्ध एकादशीला आळंदीला, आळंदीहून पायी निघायचे, 15 दिवसामध्ये पंढरपूरला पोहोचायचे. तिथं दर्शन करायचे, द्वादशीला 12 सोडायचे आणि द्वादशीला तिकडनं पायी निघायचे, आळंदीला असायचे. म्हणजे आयुष्यभर त्यांनी त्या वाऱ्या करायच्या. तर असे माझे आजोबा त्यापैकी जे नेहमी पंढरीची आणि आळंदीची वारी करायचे, नेहमी वारी करायचे. तर त्यांची इच्छा होती की मी कीर्तनकार व्हावं, मी प्रवचनकार व्हावं. तर त्यांनी मला एक मालिका दिली आणि म्हणले हे हरिपाठ दिला सुरुवातीला. म्हणले तू जर हा हरिपाठ पाठ केला तर मी तुला 5 रुपये देईन.
की त्या काळी 5 रुपये. आणि मी हरिपाठ पाठ केला, लहान होतो मी, मी हरिपाठ पाठ केला, मग 5 रुपये दिले. मला म्हणले आता पंचरत्न हरिपाठ असतो. ते म्हणले पंचरत्न हरिपाठ पाठ केला, मी तुला अजून 20 रुपये देईन. मी पंचरत्न हरिपाठ पाठ केला. मग ते म्हणले आता मालिका पाठ कर. तू मालिका पाठ केली ना, मालिका म्हणजे संतांचे अभंग असतात, तर ते संतांचे अभंग तू पाठ कर, ते मालिका पाठ कर.
वा वा वा.
मी ती मालिका पाठ केली. आणि तुम्हाला सांगतो, असं करत करत मी त्या वारकरी संप्रदायाशी एकनिष्ठ झालो. आणि नंतर मग पुढं प्रवचन कीर्तन, मी अनेक वर्ष आळंदीमध्ये प्रवचन कीर्तन करत होतो. त्यानंतर तिथं दिंडी क्रमांक 24 आहे, संत रोहिदास महाराज दिंडी क्रमांक 24. त्या दिंडी क्रमांक 24चा मी विनेकरी होतो. म्हणजे जसा पंढरीला वारकरी गेले ना सर्व, तर त्या दिंडीचा विनेकरी मी होतो. म्हणजे माझ्या त्या विनेकरी म्हणजे दिंडीचा प्रमुख असतो.
वा वा.
विनेकऱ्यांनी जे सांगायचं ते सर्वांना ऐकायचं असतं. असं 8 वर्ष मी विना घेऊन पंढरपूरला, परत परतीचा विना म्हणजे आता जाताना बघा 20 दिवस असतात, येताना 10 दिवस असतात, 10 दिवसात परत यायचं असतं. तर सकाळी पहाटे 3 वाजता उठायचो. तर मी अजून जास्त वेळ घेत नाही, आपल्याला सबनीस सरांचं ऐकायचं आहे. तर तो जो वारीचा प्रसंग म्हणजे तिथं त्यामुळे धार्मिक शिक्षण माझं झालं, म्हणजे शालेय शिक्षण कमी झालं, परंतु अनेक अभंग पाठ केले, संस्कृत मी त्या ठिकाणी शिकलो, पखवाज शिकलो, पेटी वाजवायला शिकलो, कीर्तन करत होतो, अनेक कीर्तन. माझ्या आयुष्याचं पहिलं प्रवचन सबनीस सर, माझ्या आयुष्यात मी प्रवचन अशा ओळीवरती केलं होतं, येण्याची शरीरे शरीरा येणे सरे, किंबहुना हेर झारे चिरापडे.
वा.
संत ज्ञानेश्वर महाराजांची ओवी.
वा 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 वा.
आणि संत ज्ञानेश्वर महाराज त्यामध्ये असं म्हणतात की हे जे शरीर आहे, मग त्यात मी उदाहरणं द्यायचो, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जनने जठरे शयनम ये संसारे भव दुस्तारे पाये मुरारे.
वा वा.
परत तुकाराम महाराज अभंग सांगायचो, संसार दुःखमुळ चौकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ, कवना मी शरण जाऊ दृष्टी देईल निर्मळ.
वा.
असे त्यामध्ये मी अभंग सांगायचो. आणि मी आत्ता एक प्रवचन केलं, आत्ता म्हणजे 15 दिवसापूर्वी, ते संत परंपरेचे जे विचार आहेत ते मी सांगत होतो. त्यात मी एक जनाबाईचा अभंग सांगितला, उचे नीचे काही नेने भगवंत, तिष्ठे भाव भक्त देखोनिया, दासी पुत्र कन्या विदुराच्या भक्षी, दैत्या घरी रक्षी प्रल्हादासी, चर्म रंगू लागे रोहिदासा संगे, कबीराच्या मागे सेजविनी, सज्जना कसा विकू लागे मांस, माळ्या सावत्यास खुरपू लागे, नरहरी सोनारा घड फुंकू लागे, चोखा मेळ्या संगे ढोळेवरी, नामयाची जनी कोण तिचा भाव, जीवे पंढर लाव तयासवे.
वा वा. वा वा वा.
म्हणजे विठ्ठल आणि प्रत्येक समाजाच्या संतासोबत काम केलं असं संत जनाबाई म्हणतात. आणि इथं बर्वे साहेब बसलेत, आम्ही एकदा कत्तलखान्याचं आंदोलन केलं.
2013, 2013.
कत्तलखान्याचं आंदोलन 2013ला. आता माझे वडील माळकरी, माझे सासरे पण माळकरी, म्हणजे माझ्या मिसेसचा जो परिवार आहे तो पण पूर्ण माळकरी, सगळे माळकरी, माझे आजोबा माळकरी. आणि बर्वेंना माहिती आहे, आम्ही त्या कत्तलखान्याच्या आंदोलनाला बसलो, त्यांच्यावर अन्याय झाला म्हणून. माझे वडील आले, म्हणजे तुला काय कळतंय का, आपण माळकरी माणसं नाही, तू काय काढलं म्हणले. माझ्याशी महिनाभर वडील बोलले, मग त्यांना हा अभंग सांगावा लागला. बरोबर आहे ना? आपण इथं लिहिला होता, इथं आम्ही अभंग लिहिला होता जनाबाईचा.
लावले लावले होते ताई.
हा जो अभंग आहे ना की हे सज्जन कसा विकू लागे मांस, अभंग आपण लिहिला होता. मग वडिलांना सांगितलं तरी मग महिनाभरानंतर बोलले, बरोबर ना? आणि परत माझे सासरे सासू ते पण माळकरी सर्व, त्यांचा बी रोष. पण सामाजिक चळवळीमध्ये या सगळ्या गोष्टी होतात. पण पुढे चालून मी अजूनही जसं मला आता डॉक्टर पदवी मिळाली सामाजिक क्षेत्राबद्दल, अजून एक गोष्ट सांगतो, शिक्षण माझं त्या काळी कमी झालं, पण नंतर मी ग्रॅज्युएशन पूर्ण केलं यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ.
वा वा वा
शिक्षणाच्या संधी आता उपलब्ध आहे. मी ठरवलं की आपण ग्रॅज्युएशन व्हायचं, कारण की बाबासाहेब आंबेडकर त्या काळामध्ये एवढे पदवी घेऊन सनी शिक्षण घेत होते, तर बाबासाहेबांनी एवढं तर आपण 10 जन्मात तेवढे पदव्या घेऊ शकत नाही, परंतु त्यांच्या पायाचा थोडंफार धूळ होण्याचा प्रयत्न करू.
वा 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 वा
मी ग्रॅज्युएशन झालो म्हणजे मुक्त विद्यापीठामधून, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ आहे ना, त्यातून मी पदवी घेतली. आणि अजूनही माझं आता बरेचसे शिक्षण चालू आहे. म्हणजे यशवंतराव चव्हाण विद्यापीठात मी आताच ॲडमिशन घेतलंय आणि पुढचंही माझं शिक्षण चालू आहे. तर मला दिल्लीमध्ये डॉक्टरेट PhD पदवी मिळाली या सामाजिक क्षेत्रामध्ये काम केल्याबद्दल. आणि त्यापेक्षाही म्हणजे त्या पदवीपेक्षाही आजचा जो सन्मान आहे तो लाख मोलाचा आहे. तुम्ही जो आज मला छत्रपती शाहू महाराजांच्या नावाने पुरस्कार दिला, खरा लोकराजा ज्यांनी सर्वसामान्यांसाठी, इथल्या दुर्लक्षांसाठी, वंचितांसाठी, बहुजनांसाठी काम केलं, अशा छत्रपती शाहू महाराजांच्या नावाने पुरस्कार दिला. याबद्दल मी पुन्हा एकदा विठ्ठलदादा आपले, त्याचबरोबर आडकर साहेब आपले, ताई आपले सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या पुरस्कारासाठी आवर्जून आज सबनीस सर आले, तर सबनीस सरांचं तर खरं ते आपले मी काल सोबतच कार्यक्रम होता सबनीस सर, काय झालं तिकडं आपला कार्यक्रम होता आणि इकडं भाई वैद्यांचा कार्यक्रम होता.
वा.
तर मी सुरुवातीला तिकडे गेलो आणि मी म्हणलं आता मी तिकडे चाललो. तिथं कार्यक्रमामध्ये मी पूर्ण थांबलो आणि कार्यक्रम संपल्यावर मी इकडे आलो भाई वैद्यांच्या कार्यक्रमाला. तर त्या ठिकाणी भाई वैद्यांचे चिरंजीव वगैरे भेटले, म्हणलं बाबा तुम्ही उशीर आला जरा. आमचे पदाधिकारी दोन्हीकडे पण होते, सगळे पदाधिकारी इकडच्या कार्यक्रमाला बी होते आणि तिकडे बी कार्यक्रमानंतर गेलो. तर तिथं मी उल्लेख केला की म्हणलं भाई आमची आई होती.
वा.
भाई आमची आई होती, कारण की प्रत्येक कार्यक्रमाला भाई आपल्या असायचे.
वा वा. वा, वा.
कुठलंही आंदोलन असू द्या, कुठलंही आंदोलन, जेव्हा मी घरकुलचं आंदोलन केलं, पिंपरी चिंचवड शहरामध्ये 6720 लोकांना घरकुल मिळवून दिलं.
वा वा वा.
6720 लोकांना 500 स्क्वेअर फूटचं घर. खूप मोठा लढा झाला. अनेक वेळा आम्हाला अटक झाली, जेल भरो आंदोलन झाले, त्यामध्ये भाई नेहमी असायचे, नेहमी पाठिंबा द्यायचे. तर मी त्या ठिकाणी उल्लेख केला, भाई नंतर आम्हाला जर आई कुणा दिसत असेल ते म्हणजे श्रीपाद सबनीस.
वा, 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 वा.
पण भाई नंतर आम्हाला एकच व्यक्ती अशी दिसते की ज्यांच्यामध्ये हे रूप आम्हाला दिसतं आणि कार्यकर्त्यांसाठी आवर्जून उपस्थित राहणार आहे.
वा, वा.
आज पण बघा आजारी आहेत, तरी पण आपला एक कार्यकर्ता पुरस्कार त्याला द्यायचा म्हणून आज आवर्जून आले, त्याबद्दल हे आपली आईच आहे या चळवळीची. आणि त्यामुळे अशा या थोर व्यक्तिमत्वाच्या हस्ते हा पुरस्कार मिळाला, त्याबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्वांचे माझे जे सहकारी आहेत त्यांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. थोडं भाषण लांबलं हडकर साहेब, पण आभार व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.